Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात घरून क्लास करण्यासाठी निघालेल्या तीन अल्पवयीन मुली घरी परतल्या नसल्याने Buldhana जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील चंचल मोहे, सानिका ताडे आणि तेजस्विनी वसुले अशी बेपत्ता झालेल्या अल्पवयीन मुलींची नावे असून त्या क्लास करण्यासाठी घरून निघाल्या होत्या. मात्र उशिरापर्यंत घरी पोहोचल्या नसल्याने त्यांचा शोध घेतला असता त्या मिळून आल्या नसल्याने कुणीतरी त्यांचे अपहरण केले असावे असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सायंकाळी असलेल्या ट्युशनच्या शिक्षिकेने तुमची मुलगी वर्गात बडबड करत राहते, त्यामुळे तुम्ही भेटायला या असा निरोप या विद्यार्थिनीच्या घरी पाठवण्यात आला होता. त्यानंतर आमचे काही खरे नाही असे म्हणत या तिन्ही मुली रडत होत्या अशी माहिती त्यांच्या मैत्रिणीकडून देण्यात आल्याची माहिती दिलेल्या तक्रारीत करण्यात आली आहे. तिन्ही मुली नांदुरा शहराच्या दिशेने एस टी बसमध्ये बसून निघून गेल्या असल्याचं देखील या तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे या तिन्ही मुलीचे अपहरण करण्यात आले की या मुली कुठे निघून गेल्यात याचा शोध जळगाव पोलीस घेत आहेत.